माजी कृषीमंत्री अनिल बोंडे आणि वाद हे महाराष्ट्राला काही नवीन नाही. विशेष म्हणजेच बोंडेंचं एक विधान हे महाराष्ट्राने विसरावं तोच दुसरं वादग्रस्त विधान घेऊन बोंडे हजर होतात. आता नेमकं असंच घडलंय, पाहूयात.
भाजप खासदार अनिल बोंडे आपल्या कामगिरीपेक्षा आपल्या वादग्रस्त वक्तव्यानं सातत्यानं चर्चेत असणारे हे महोदय. जणू काही अनिल बोंडे आणि वादग्रस्त वक्तव्य हे समीकरणच. व्यासपीठ कोणतंही असो, अनिल बोंडे आणि वादग्रस्त विधान हे ठरलेलंच. Amravati तल्या तिवसा शहरातील कबड्डी सामन्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा याला अपवाद नाहीये. तिवसा शहरातल्या कबड्डी सामन्याचा उद्घाटन कार्यक्रमात अनिल बोंडेंची जीभच घसरली आहे. तिवसा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राणानं उद्ध्वस्त केला असं म्हणत अनिल बोंडेंनी महिला आमदारांचा अपमान केलाय.
आता हे दास सोलर झटका मशीन आहे, तिकडे अंबाडकरची झटका मशीन दिसून अंबुलकरची झटका मशीन दिसून राहिली. आता या तिवसा मतदारसंघात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, त्याले झटका लावलाच पाहिजे.
अनिल बोंडेंच्या या वक्तव्यातून अनिल बोंडेंना पक्षातून काय शिकवण दिली जाते हे सिद्ध होतं असं म्हणत काँग्रेसच्या आमदार Yashomati Thakur यांनी बोंडेंना सुनावलंय.
त्यांनी एकटं मला बोललं असं मी नाही समजत, त्यांनी अख्खं महिलांना हे म्हटलेलं आहे. आणि कोणी महिलांना इतक्या खालच्या दर्जेवर बोलू शकतं हे भाजपवालेच करू शकतात, दुसरं कोणी करणार नाही. आणि हे डॉक्टर बोंडे तर या सगळ्या गोष्टींसाठी फेमसच आहे. तर आता बॉडी शेमिंग काय हरकत नाही म्हणायला, केलेलंच आहे त्यांनी.
दुसरीकडे बोंडेंनी बोलण्यापेक्षा आधी स्वतःचा मळलेला सदरा पाहावा अशा कानपिचक्या देत बोंडेंचा सुषमा अंधारेंनी समाचार घेतलाय.
अनिल बोंडे या आमदारांनी रेती घाटातनं कमवलेल्या पैशांचा पहिल्यांदा हिशोब द्यावा. रेती तस्करी करून करून गब्बर झालेल्या माणसांनी बोलताना किमान आपला शर्ट किती मळका आहे, त्याच्यावर किती घाण आहे याचा विचार करावा, मग दुसऱ्यांवर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करावा.
तर महिलांसंदर्भात यांची विकृती नेहमीच दिसून येते. अशा व्यक्तींकडून आणखीन काय अपेक्षा करणार हा सवाल उपस्थित करत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या मुद्द्यावर टीका केली आहे.
महिलाच्या संदर्भात यांची विकृती हे नेहमीच दिसून आली. महिला पैलवानांच्या त्यांच्या महिला पैलवानांचं ज्या पद्धतीनं शोषण झालं त्यावेळेस त्या खासदाराला पाठिंबा घालणारी हीच वृत्ती आहे. त्यामुळे अशा धेंडाकडून हीच अपेक्षा असणार. हे धेंड असतात, धेंडालाही लाजवणारी ही प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्ती त्या मुखातून बाहेर पडत आहेत.
यावर लोकशाही मराठीनंही काही सवाल उपस्थित केले आहेत. महिलांचा अपमान करणं ही बोंडेंची संस्कृती आहे का? महिलांवर शारीरिक टिप्पणी करणं शोभतं का? अनिल बोंडे माफी कधी मागणार? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोंडेंना समज देणार का? अनिल बोंडेंची ही काही पहिली वेळ नाही. याआधी सुद्धा बोंडे वादग्रस्त विधानानंच कायम चर्चेत राहिले आहेत. बेडूक कितीही फुगला तरी तो हत्ती होत नाही, अनिल बोंडे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका. भाजपच्या ओबीसी यात्रेत Yashomati Thakur यांच्या आडनावावरून बोंडेंची टीका. इंग्रजांची चाकरी केली म्हणून यशोमतींना ठाकूर ही पदवी मिळाली, बोंडेंचं वादग्रस्त वक्तव्य. मोदींना मारण्याची भाषा करणारे नाना शाहिस्ते खान, वेळ आली तर नाना पटोलेंच्या हाताची बोटं नाही तर हाताचा पंजाच तोडून टाकू. अनिल बोंडेंचं आणखीन एक विधान. अनिल बोंडेंचा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना हा धमकीवजा इशाराच. अनिल बोंडेंच्या या साऱ्या वादग्रस्त विधानानं राजकीय वर्तुळात रान पेटलं नसतं तर नवलच. पण केवळ वादग्रस्त विधानं करून आपला मतदारसंघ टिकवता येत नाही याचा कदाचित बोंडेंना विसर पडला असावा. अशा वाचाळ नेत्यांना निवडणुकीतून लोक धडा शिकवतात हे मात्र बोंडेंनी विसरू नये. सूरज दहाट, lokshahi Marathi, Amravati.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.